आकाशवाणी नागपूरचं हे विविध भारती केंद्र आहे. 6:15 झाली आहेत. प्रसारित करीत आहोत ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, धैर्यशील मेश्राम आपल्याला ठळक बातम्या देत आहे. जम्मू काश्मीरमधील वार्षिक अमरनाथ यात्रा आज श्रावणी पौर्णिमेला संपन्न होत आहे. यावर्षी देशभरातून 5 लाखाहून अधिक भाविकांनी अमरनाथ इथली पवित्र गुहेचं दर्शन घेतलं. यावर्षी भाविकांची संख्या विक्रमी ठरल्याबाबतचं या वृत्तात नमूद करण्यात आलं आहे. माजी राष्ट्रपती डॉक्टर शंकर दयाल शर्मा यांच्या जयंतीनिमित्त आज राष्ट्रपती भवनात त्यांना आदरांजली अर्पण करण्यात आली. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी शंकर दयाल शर्मा यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. 19वी CII Bharat Africa व्यापार परिषद उद्या नवी दिल्लीत होत असून या परिषदेला उपस्थित राहण्यासाठी झिम्बाब्वेचे उपाध्यक्ष कॉन्टॅटिनो गुवेया यांचं आज नवी दिल्लीत आगमन झालं. त्यांच्या उपस्थितीमुळे भारत आणि झिम्बाब्वे यांच्यातील परस्पर संबंध अधिक दृढ होतील, असं परराष्ट्र मंत्रालयाचे प्रवक्ते रणधीर जयस्वाल यांनी आपल्या समाजमाध्यमांवरील संदेशात म्हटलं आहे. याद्वारे भारत आणि आफ्रिकेतील परस्पर सहकार्याची भावना अधिक मजबूत होईल, असंही ते म्हणाले. माजी लष्कर प्रमुख जनरल सुंदरराजन पद्मनाभन यांचं आज चेन्नईत निधन झालं. ते 83 वर्षांचे होते. देहरादूनचं राष्ट्रीय भारतीय लष्करी महाविद्यालय आणि पुण्याजवळ खडकवासला इथल्या राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनी त्यांचं शिक्षण झालं होतं. त्यांनी अनेक महत्त्वपूर्ण आघाड्यांवर सैन्याचं नेतृत्व केलं होतं. तसंच अनेक युद्धांमध्ये कामगिरी केली होती. पद्मनाभन यांनी काही पुस्तकांचंही लिखाण केलं होतं. प्रो गोविंदा लीग स्पर्धेच्या माध्यमातून दहीहंडीचा खेळ जगभरात पोहोचतो आहे, याचा आनंद असल्याचं प्रतिपादन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काल केलं. या स्पर्धेच्या बक्षीस वितरण समारंभात ते वरळी इथं बोलत होते. खेळात स्पर्धा असावी, पण ती जीवघेणी असता कामा नये, असं सांगून अपघातमुक्त दहीहंडी साजरी करण्याचं आवाहन त्यांनी केलं. या खेळाला 100 वर्षांची परंपरा आहे. स्वातंत्र्यपूर्व काळापासून हा खेळ खेळला जातो आणि आता याचा समावेश साहसी खेळामध्ये करण्यात आला आहे, असंही शिंदे यांनी नमूद केलं. सुप्रिया कुमार मसराम आणि त्यांचा 11 वर्षांचा मुलगा शिवांश यांनी एकाच वेळी निर्धारित वेळेच्या आधी भारतीय संविधानातील 75 कलमे तोंडपाठ वाचून दाखविली. इंडिया आणि आशिया रेकॉर्ड्स बुकमध्ये यांची नोंद आज करण्यात आली. सिव्हिल लाईन इथल्या चिटणवीस सेंटरमध्ये संबंधित कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.